आज प्रभू रामचंद्राच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होतीये, ती आपल्या देशाचे रामनवमी किंवा हनुमान जयंतीला झाली असती तर अधिक आनंद झाला असता. परंतु काही लोकांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या प्रभू रामचंद्राच्या नावाचा मतदानाकरता कसा उपयोग होईल, त्या वेळेला ते त्या ठिकाणी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करत आहेत. हरकत नाही बोललात. माझी त्यांना विनंती एकच आहे की तुमच्या आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना करण्याचं भाग्य तुम्हाला मिळालंय. किमान प्रभू रामचंद्राचे काही आदर्श, त्यांची आदर्श नीती, त्यांची मातृभक्ती, त्यांची पितृभक्ती, त्यांची पत्नी निष्ठा किंवा पती पत्नी प्रेम, बंधुप्रेम, मित्रप्रेम, विरोधकांबद्दल म्हणजे त्यावेळच्या विरोधकांबद्दल प्रभू रामचंद्राचं वागणं जे सौहार्दपूर्ण असायचं तसं आताच्या राज्यकर्त्यांनी वागावं अशी माझी अपेक्षा आहे. प्रभू रामचंद्रांचं मंदिर अजून पूर्ण व्हायला 2.5 ते 3 वर्ष लागतील असं सांगितलं जातं. त्यावेळेला घाई का केली जाते? निवडणुका जवळ आहे डोळ्यासमोर आणि म्हणून राजकारणच केलं जातंय हे म्हणणं
घरच्यांना निमंत्रण नाही. लालकृष्ण अडवाणी बघत मगाशी बोललात तुम्ही, त्यांना निमंत्रण दिलं गेलं नाही. एकंदरीत आपण त्या पवार साहेब सुद्धा जाणार नाहीत आणि उद्धव साहेबांचाही मगाशी तुम्ही उल्लेख केलात, काय सांगाल?
असं आहे की शेवटी अशा प्रकारची निमंत्रण देणं ही आपली संस्कृती आहे. अशा प्रकारची निमंत्रण देणं हे सौजन्य आहे आणि सौजन्याने हे सगळी निमंत्रणं पक्षातीत भूमिकेच्या पलीकडे जाऊन दिली जातात. पण ज्यांच्या हातामध्ये आता यंत्रणा आहे त्यांच्याकडे सौजन्य आहे का? आणि ज्यांच्याकडे सौजन्य नसेल त्यांच्याकडून अशा प्रकारच्या सन्मानपूर्वक निमंत्रणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही. आपण प्रभू रामचंद्राचे भक्त आहोत, प्रभू रामचंद्राचं आपण आदर्श मानतो आहोत आणि त्या आदर्शाप्रमाणे प्रभू रामचंद्राच्या विनम्रतेप्रमाणे आपण वागावं असं माझं मत आहे.